गुणवंतानंता रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ सराना. ईश्वर वरदे तारिक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी कोणी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमले परंतु ना बोलवे काही, काही विवाद करिता पडलो प्रवाही, तेथून बाप्पा लागे पावसी लावलाही. जय देव जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारिक संजीवनी.
जय देव जय देव गुरुवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव
गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देताना या ठिकाणी सुनील अनंत भानसे यांच्या घरची मूर्ती आता गणपती बाप्पा मोरया शेवटचा निरोप घेताना गणपती बाप्पाला आपल्या दरवाजाच्या समोर आणून बसवलेला आहे. तर हा दृश्य तुम्ही पाहू शकता. आता मोरया मंगलमूर्ती बघा कशी गोजीरवाणी मूर्ती आहे.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
लवकर या. गणपती बाप्पांचा शेवटचा निरोप देताना सागर अंबाजी भानसे यांच्या घरची श्रीची मूर्ती बाळ स्वरूपात आणि एकदम चिकनी देखणी आणि खरोखरच मनाला भावेल अशी मूर्ती. आगमन देवीचं गणपतीचं करताना खुश आनंदात होते, पण आता ज्यावेळा त्याचा निरोप देताना सगळ्यांच्या मनामध्ये दुःख वेदना, दुःख भावना, अश्रूंच्या धारा अशा मनामध्ये खरोखरच गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि त्यांच्या घरामध्ये चिमुकली बाळमूर्ती असल्यामुळे त्यांनी यावर्षी हौसाने बाळमूर्ती गणेश मूर्तीची स्थापना यावर्षी केली होती. अगदी आनंदात त्यांना सुख समृद्धी मिळालेली आहे. अशा पद्धतीने आपला गणपती बाप्पा आज विसर्जन होतोय. चला तर मित्रांनो, पुढचा व्हिडिओ आपण पाहूया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. या गणपती बाप्पा चालले. आज गणपती बाप्पांचं शेवटचं निरोप देताना या ठिकाणी भाविक मंडळी इथे उपस्थित आहेत. सुभाष सहदेव भानसे यांच्या घरची श्रीची मूर्ती शंकर पार्वतीच्या स्वरूपात बाळमूर्ती गणपती बाप्पा विराजमान आणि हे सगळे भाविक मंडळी शेवटचा निरोप देताना या ठिकाणी उपस्थित आहेत. संपूर्ण एक मॅचिंग करून गणपती बाप्पाचं चांगल्या पद्धतीने विसर्जन सोहळा साजरा या ठिकाणी आपल्याला संपन्न होणार आहे. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
मोरया लवकर या.
मोदक लाडू घेऊन या.
तर मित्रांनो, आज आम्ही आलो आहे आमचे भावोजी राजेश बोत्रे यांच्या घरची श्रीच्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी आणि माझे भावोजी आहेत. तर म्हटलं चला जाऊया आपण त्यांच्या घरचंसुद्धा गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. आणि गणपती मी स्वतः बनवलेला आहे त्यांच्या घरचा. आणि हे आमचे मामा आहेत शौर्याचे महाडिक मामा, हे आमची सासूबाई आणि महाडिक सासूबाई आहे. तर मित्रांनो, दरवर्षाप्रमाणे याही वर्षी सगळी पाहुणी मंडळी आपल्या <clears throat> गावाला येत असतात. आणि बघा मावशीसुद्धा नाचते, फुगड्या खेळते माझ्याबरोबर. आणि अशा प्रकारे सगळे मनोरंजन आपल्या आपल्या घरामध्येच करत असतात. आणि दरवर्षाप्रमाणे या ठिकाणीसुद्धा फुगड्यांचा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आणि वहिनीसुद्धा माझ्याबरोबर फुगड्या खेळते. आणि गणपती बाप्पाचं थोड्याच वेळात आपल्या दरवाजाशी गणपती बाप्पाची मूर्ती येणार आहे. तोपर्यंत आम्ही म्हटलं चला थोडा वेळ फुगड्या खेळूया शेवटच्या गणपती बाप्पाला निरोप देत असताना. आता काही क्षणामध्ये गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे दरवाजामध्ये. सगळी भाविक मंडळी आणि आमच्या घरची फॅमिली आहे. इकडे आमचा छोटू आला आहे गणपतीच्या विसर्जनासाठी शौर्यावरून. <clears throat> आणि ऋतुजा, परत आमची मनस्वर मनोश्री आज नाही आली आहे. मनोश्री पुण्याला असल्यामुळे तिला येता आलं नाही. आणि स्वरा रुणाल आहे. आणि इकडे आमचा पाखरू. आता सर्वजण आम्ही नाचणार आहोत इकडे थोडा वेळ.
पुढल्या वर्षी लवकर या.
आणि आमच्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी कानामध्ये सांगतायत, गणपती बाप्पा पुढल्या वर्षी लवकर या आणि लाडू मोदक घेऊन या. गणपती बाप्पाला शेवटचा निरोप देताना आमचे भावाजी, हसमुख भावाजी, राजेश भावाजी आणि आमचे मामा. तर अशा प्रकारे गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. नाचत वाजत गाजत आणि जल्लोषामध्ये गुलाल उधळीत गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा प्रकारे गणपती बाप्पांचं विसर्जन सोहळा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो चला तर आपण गणपती बाप्पाचं विसर्जन सोहळा संपूर्ण गावातील पा दीड दिवसाचे गणपती बाप्पा आपले एकाच्या लागोपाठ आणि एका सोबत गणपती बाप्पाला घेऊन जाणार आहोत. हे आमचे म.
गणपती बाप्पा मंगल.
तर मित्रांनो, आज शेवटचा इथे गणपती बाप्पाचा निरोप संपलेला आहे. गणपती बाप्पा काही काळा काही वेळाने विसर्जन होणार आहे. अगदी जल्लोषामध्ये जावळे गावामध्ये असा विसर्जन सोहळा तुम्हाला पाहायला मिळाला असेल. एक रंगपंचमी जसा हा सण साजरा केलेला आहे आणि सण विसर्जन अगदी अप्रतिम असा सुंदर अशी लांब रांग आहे.
प्रवेश सामान्य दहा वर्षाने आलोय गणपतीला.
बघा, तुम्ही पाहू शकता की इकडे केवढी मोठी रांग आहे. एवढी सगळी विसर्जनसाठी लहान मुलं सगळी एकसोबत घेऊन गणपती बाप्पाला विसर्जन आणि शेवटचा निरोप करत असताना गणपती गेल्याने थोडं दुःख मनात वाटतंच, कारण का गणपती बाप्पा पाच दिवसाचे असले की आपल्याला जेवढ्या आपल्या सेवा करता येतं तेवढी करता येतो. आणि थोडा पुढे काळोख होणार आहे, नंतर व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार नाही आहे, म्हणून तुम्हाला मी शेवट एंड करतो इकडे. तर मित्रांनो, ही मोठी भली रांग आहे आमच्या पाट्याकडे आणि गणपती बाप्पाला निरोप देताना खूप दुःख वाटतं मनामध्ये, कारण गणपती बाप्पा वर्षाने आपल्या घरी येतो. घरी आल्यानंतर कधी म्हणजे जाऊ नये असं प्रत्येकाला वाटतं, परंतु गणपती बाप्पा हा आपल्या दीड दिवसाचाच पाहुणा असतो. पारंपरिक पद्धतीने गणपती बाप्पाचं विसर्जन अगदी जल्लोषामध्ये साजरा केला जावळे गावामध्ये.
आणि गणपती बाप्पाचा आज दीड दिवसाचा गणपती आहे, पाच दिवसाचे गणपती वेळ आहे अजून. आज दीड दिवसात गणपती विसर्जन होणार आहे. समुद्रावरती व्हिडिओ व्यवस्थित दिसणार नाही म्हणून तुम्हाला मी ते एंड करणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढल्या वर्षी लवकर या. आणि कमेंट करून जरूर सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आणि आमच्या खेडेगावातील कोकणातील जावळे गावामध्ये विसर्जन सोहळा अगदी जल्लोषात थाटामाटात गुलाल उधळीत आणि अगदी आनंदमय वातावरणामध्ये हा विसर्जन सोहळा पार पडलेला आहे. तर चला तर bye bye, tata, take care, आपली काळजी घ्या. आमच्याकडे गोविंद बाबा आहे, ते बघा गोविंद बाबा, गोविंद बाबा खूप धमाल करतात. चला बाबा, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.